नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीसवर तर निफ्टी बावीस हजार पाचशे चव्वेचाळीसवर आणि बँक निफ्टी अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्तावीसवर बंद झाले. Bharat electronics limited B E L कंपनीला वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून अतिरिक्त पाचशे सत्याहत्तर कोटींच्या ऑर्डर्स प्राप्त झाल्या. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे बहात्तर पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Brigade enterprises real estate developer company Brigade एंटरप्राइजेसने चेन्नईमध्ये ब्रिगेड अल्टियस हा निवासी प्रकल्प लॉन्च केला आहे. या प्रकल्पातून कंपनीला एक हजार सातशे कोटींचे उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे. बुध गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे छप्पन्न पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. आर व्ही एन एल गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनीला दक्षिण पश्चिम रेल्वेकडून नवीन ऑर्डर प्राप्त झाली. कंपनीला एकशे छप्पन्न पॉईंट पस्तीस कोटींची ऑर्डर दक्षिण पश्चिम रेल्वेकडून प्राप्त झाली. ही ऑर्डर अभियांत्रिकी, प्रोक्युरमेंट आणि कन्स्ट्रक्शन म्हणजेच ई पी सी करारासाठी आहे. या प्रकल्पात ओव्हरहेड इलेक्ट्रिफिकेशन आणि पॉवर सप्लाय इन्स्टॉलेशन सिस्टीमचे डिझाईन, पुरवठा, बांधकाम, चाचणी आणि कार्यान्वयन तसेच इलेक्ट्रिकल जनरल सर्व्हिसेस, अभियांत्रिकी आणि दूरसंचार कामे यांचा समावेश आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एकवीस टक्क्यांच्या वाढीसह तीनशे छत्तीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. T C P L packaging limited कंपनीने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने चेन्नईमध्ये नवीन ग्रीनफील्ड सुविधेचे उद्घाटन केले. ही अत्याधुनिक सुविधा पेपरबोर्ड कार्टन उत्पादन क्षमता वाढवेल आणि कंपनीच्या अखिल भारतीय उपस्थितीला बळकटी देईल. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट बत्तीस टक्क्यांच्या घसरणीसह चार हजार तीनशे एकोणीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कल्पतरू प्रोजेक्ट्स गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनीला नवीन दोन हजार तीनशे सहा कोटींच्या ऑर्डर प्राप्त झाल्या. कंपनीला या ऑर्डर्स परदेशी बाजारातील ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन व्यवसायासाठी तसेच भारतातील इमारत प्रकल्पांसाठी प्राप्त झाले. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट तेरा टक्क्यांच्या वाढीसह नऊशे आठ पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बायोकॉन फार्मास्युटिकल कंपनी बायोकॉनची उपकंपनी बायोकॉन बायोलॉजिक्स आणि सिविका ह्यांनी अमेरिकेत इन्शुलिन अस्पार्टच्या वितरणाचा विस्तार करण्यासाठी करार केलाय.
कंपनीने सांगितले की बायोकॉन बायोलॉजिक्स लिमिटेड, जी एक पूर्णतः एकत्रित जागतिक बायोसिमिलर कंपनी आहे आणि बायोकॉन लिमिटेडची उपकंपनी आहे, तिने गुरुवारी सिविका इंक सोबत अमेरिकेत इन्शुलिन अस्पार्टच्या उपलब्धतेत वाढ आणि परवडणाऱ्या दरात पुरवठ्यासाठी करार केलाय. गुरुवारी बायोकॉन लिमिटेडचा शेअर दोन पॉईंट साठ टक्क्यांच्या वाढीसह तीनशे तेहतीस पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. राईट्स लिमिटेड कंपनीला दक्षिण मध्य रेल्वेकडून सत्तावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटींची ऑर्डर प्राप्त झाली. कंपनीने सांगितले की हैदराबाद बेंगलुरू आणि हैदराबाद चेन्नई दरम्यान उच्च वेगवान उन्नत रेल्वे कॉरिडॉरसाठी डी पी आर, अंतिम सर्वेक्षण डिझाईन, वाहतूक सर्वेक्षण अहवाल आणि आर ओ आर गणना ह्यासाठी स्वीकृतीपत्र म्हणजेच लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स प्राप्त झाले. या प्रकल्पासाठी एअरबोर्न किंवा टेरेस्ट्रियल लिडार सारख्या आधुनिक सर्वेक्षण तंत्राचा वापर केला जाणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चौसष्ट टक्क्याच्या वाढीसह दोनशे तेरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Laurus lab pharmaceutical company Laurus लॅबने के आर के ए फार्मा ह्या त्यांच्या संयुक्त उपक्रमात म्हणजे जॉईंट व्हेंचरमध्ये आठशे तेहतीस कोटींची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलाय. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट दहा टक्क्यांच्या वाढीसह पाचशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सुदर्शन फार्मा कंपनीच्या संचालक मंडळाने सचिन मेहता यांच्या मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजे सी एफ ओ पदाचा राजीनाम्याला मान्यता दिली आहे. ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सी एफ ओ पदावरून पायउतार होतील. त्याचबरोबर कंपनीने स्पष्ट केले की सचिन मेहता हे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक म्हणजे जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून आपल्या जबाबदाऱ्या सुरू ठेवतील. गुरुवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह एकतीस पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनीला इंटरस्टेट ट्रान्समिशन सिस्टीम प्रकल्पासाठी बिल्ड, ओन, ऑपरेट आणि ट्रान्सफर म्हणजेच बूट ह्या तत्वावर यशस्वी बोलीदाता म्हणून घोषित करण्यात आले आहे. याशिवाय I S T S म्हणजेच इंटरस्टेट ट्रान्समिशन सिस्टीम प्रकल्पासाठी लेटर ऑफ इंटेंट देखील कंपनीला प्राप्त झाले. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह दोनशे सहासष्ट पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. तामिळनाड मर्कंटाईल बँक गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर बँकेने माहिती दिली की marginal cost of funds based lending rate म्हणजेच एम सी एल आरमध्ये बदल करण्यात आलाय. एक वर्षाच्या एम सी एल आर दरात कपात करण्यात आली असून तो नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांवरून नऊ पॉईंट साठ टक्क्यांवर केला आहे. हा नवा दर सात मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. गुरुवारी बँकेचा शेअर शून्य पॉईंट चोपन्न टक्क्यांच्या वाढीसह चारशे वीस पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
Quess corporation limited. National company law tribunal म्हणजेच एन सी एल टी बेंगलुरू बेंचने Quess corporation limited, Digitide solution limited आणि ब्ल्यू स्प्रिंग एंटरप्राइजेस लिमिटेड तसेच त्यांच्या संबंधित भागधारक आणि कर्जदात्यांमधील स्कीम ऑफ अरेंजमेंटला मंजुरी दिली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट तेहतीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे छत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. N M D C limited. सरकारने सहा मार्च दोन हजार पंचवीसपासून अमिताव मुखर्जी यांची चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर म्हणजे सी एम डी म्हणून नियुक्ती केली आहे. अमिताव मुखर्जी नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये एन एम डी सीचे संचालक म्हणून सामील झाले होते आणि मार्च दोन हजार तेवीसपासून सी एम डी पदाचा अतिरिक्त कार्यभार सांभाळत होते. ते N M D C steel limited आणि लिगेसी आयर्न ओर लिमिटेड यांचे देखील चेअरमन आहेत. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट तेवीस टक्क्यांच्या वाढीसह सहासष्ट पॉईंट नऊ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. कंपनीने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की नॉर्दर्न ट्रस्टने नाईन्टी नाईन मार्केट्समध्ये सिक्युरिटीज सर्व्हिसेस ट्रान्सफॉर्म करण्यासाठी टी सी एस सोबत सहयोग वाढवला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट सत्तावीस टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार पाचशे ब्याण्णव पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.